SANGLI शामरावनगर आणि हनुमाननगर परिसरात टवाळखोर, नशेबाज आणि गुन्हेगार तरुणांनी उच्छाद मांडला आहे. या नशेखोरांचा त्रास परिसरातील महिला आणि नागरिकांना होत आहे. जोरजोराने ओरडणे, शिवीगाळ करणे, भर रस्त्यावर मारामारी करणे यासह टवाळखोरांचा उच्छाद झाला आहे. त्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा, या ठिकाणी पोलीस गस्त वाढवावी, गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या तरुणांवर कारवाई करावी अशी मागणी महिला दिनाच्या औचित्याने करण्यात आली. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांना देण्यात आले. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटलंय की महापालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक अठरा संवेदनशील भाग आहे. या भागामध्ये गुन्हेगार आणि नशा करणाऱ्या तरुणाईची संख्या मोठी आहे. गादी कारखाना, विनायकनगर, पोळमळा, हनुमाननगर हा परिसर मोलमजुरी करून खाणारे, गॅरेज भासणारा आणि सामान्य लोकांचा भाग आहे. हनुमाननगर येथे होत असलेले नाट्यगृह आणि त्या निमित्ताने झालेला रस्ता हा पोळमळा मार्गे विनायकनगर, स्वराज्य चौक, आकाशवाणी मार्गे हरिपूरच्या पुलाला जाऊन मिळतो. रस्ता हा वर्दळीचा तितकाच गरजेचा आहे. याच रस्त्याच्या दुतर्फा अनेक टोळकी रात्री नऊ नंतर बसलेले असतात. जोरजोराने ओरडणे, शिवीगाळ करणे, भर रस्त्यावर मारामारी करणे हे रोजचे झाले आहे. त्यामुळे लहान मुले, मुली, वयस्कर मंडळी, महिला या रस्त्यावर ये जा करायला घाबरत आहे. या संदर्भात अनेक निवेदनं दिली आहेत, पण शंभर फुटीला असणारी पोलीस चौकी ही सायंकाळी सहा नंतर बंद असते. या ठिकाणी असणारे गस्तीचे पोलीस ठिकाणावर कधीही नसतात, म्हणून या टोळक्यांचे मनसुबे वाढले आहेत. त्यामुळे या भागामध्ये सक्षमपणे पोलीस गस्त राबवावी, टोळक्यांचा बंदोबस्त करणे आणि बाहेरून येथे येऊन उपद्रव करणाऱ्या व्यक्तींचा बंदोबस्त करावा अशी मागणी आज महिला दिनी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. जर या टोळक्यांचा बंदोबस्त झाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.